नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बघा, सगळ्यांची आपल्या बायकांची घाई चालू असते की उन्हाळा वाळव वाळवण करायची. त्यातलाच हा एक प्रकार तुम्हाला मी आज दाखवते. बटाट्यापासून फ्रेंच फ्राईज बोलतात त्याला, मुलांना तर खूपच आवडतं. बघा, आज आपण ते बनवणार आहोत. आता इथे मी किलो बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे असे आपल्या त्याच्या साहाय्याने आपण सोलून घेणार आहोत आणि ती बटाटे सोलल्या सोलल्या पाण्यात टाकायचे, म्हणजे की आपले बटाटे काळे वगैरे पडणार नाही आहेत. बघा, असे व्यवस्थित हे करून आणि हे करून घ्यायचे आहेत. आता हे बटाट्याचे आहेत ना, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा अशा आकारांना हे बटाटे कापून घ्यायचे आहेत. एका बटाट्याचे चार ते पाच तुम्ही काप करू शकता. इथे मी चार केलेले आहेत, तुम्ही थोडंसं इकडे तिकडे पाच करू शकता. तर आता बघा, ही आहे ना एकसारखे ठेवून आहे ना असे व्यवस्थित एकसारखेच आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. हे सुद्धा असे उभे सुद्धा काप करताना आहे ना की हे नाही करायचे, म्हणजे बारीक मोठे नाही करायचे, एकसारखे दिसले पाहिजेत. त्याच्यामुळे असं आपण व्यवस्थित ह्या सुरीच्या साहाय्याने असे काप करून घ्याय घ्यायचे आहेत. तर हेच ना चार ते पाच वेळा धुवायचे आहेत, नाहीतर काय होईल की काळवंडल्यासारखं काळं पडतील. त्याच्यामुळे हे चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बघा, असं ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इकडे गरम पाणी ठेवलं आहे गॅसवरती, याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि स्लाइस टाकून घ्यायच्यात आपल्याला. आता हे पाच ते सात मिनिट असं मस्त हे करून घ्यायचं आहे. आणि म्हणजे आपल्याला एटी पर्सेंटच आपल्याला फक्त हे उकळून उकळून घ्यायचं आहे, कारण जास्त जर उकळलं तर ते बरोबर होणार नाही आहे. त्याच्यामुळे हाताने सहज असा तुकडा मोडेल अशा ह्याच्यामध्ये हे करायचं आहे. तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, असं पद्धतीने जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे सुकवण्यासाठी. असं व्यवस्थित पाणी घ्यायचं आहे आणि हे काय करायचं आहे आपल्याला कॉटनच्या कपड्यावरतीच वाळत टाकायचं आहे, कारण जर तुम्ही प्लॅस्टिकवर वाळू टाकलं तर ते चिटकण्याची शक्यता असते आणि लवकर वाळ न वाळण्याची सुद्धा असते. तर हे जर कॉटनच्या कपड्यावर काय होतं, पाणी शोषून घेतं आणि जशाच्या तसे आपले फ्रेंच फ्राईज हे होऊन जातं, सुकून जातात, लगेच सुकतात. पण दोन दिवस मी आता घरीच सुकवून घेणार आहे, बाहेर वगैरे कुठं नाही टाकणार आहे, घरच्या घरीच. आता बघा, हे मस्त असे सुकलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला.
आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. अगदी की सहा महिने वर्षसुद्धा आरामात टिकतात, अगदी व्यवस्थितसुद्धा टिकतात, काहीसुद्धा याचा वास वगैरेसुद्धा येत नाही आहे. बघा मस्त असे फुलतात आणि अगदी पांढऱ्या शुभ्र आपण जे बट धुले होते ना बटाटे, त्याच्यामुळे कलरसुद्धा अगदी तसाच्या तसा उतरलेला आहे. तर गाईज हा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे तुम्हाला जसं आवडतील तसं खाऊ शकता तुम्ही, उपवासाला सुद्धा चालतं, असं टाक मसाला टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगायचा आहे. आणि हे एकदम सोपी रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा बनवा. बाय, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.